नमस्कार सगळ्यांना, माझ्याकडून आणि आईकडून आणि बाकी सगळे कसे आहात?
नमस्कार.
मजेत आहात ना? मजेत असलेच पाहिजे. आ, तर आईचा तुम्हाला पहिला व्हिडिओ तर भरपूर जास्त आवडला, खूप छान छान कमेंट होत्या आणि कोणी नाही कमेंट करत त्यांनीसुद्धा कमेंट केल्या, तर त्या वाचून खूप छान वाटलंय. तर आज मस्त मालवणमध्ये आहोत, तर मालवणामधली एक दुसरी रेसिपी जी अगदी नाव घेतल्याबरोबरच तोंडाला पाणी सुटतं, तर ते म्हणजे मालवणी मालवणी चिकन.
मालवणी चिकन.
मालवणी चिकन आज आम्ही करणार आहोत आणि त्याच्याबरोबर मालवणी पद्धतीचं चिकन आणि त्याच्याबरोबर आपण काय काय खाऊ शकतो ह्या सगळ्या अशा छान छान व्हेरायटीज व्हिडिओच्या लास्टपर्यंत तुम्हाला बघाव्या लागतील.
मालवणी पद्धतीचं. हां,
चला तर मग आता तोंडाला आलेलं पाणी पुसून टाकायचं आणि मस्तपैकी आता आम्ही छान छान रेसिपी करायला सुरुवात करतोय. तर तुम्हीही त्याबरोबर हां त्याच्यासाठी लागणारं साहित्य आता आपण डायरेक्ट सुरुवात करूयात.
साठी साहित्य.
तर आई, मालवणी पद्धतीचं चिकन ग्रेव्ही आपल्याला आज बनवायची आहे, त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे?
हा, ये दाखवते. हा कांदा आहे, हे दोन कांदे आहेत. हा नारळ आहे, एक वाटी आणि अर्धी वाटी. मिरची हिरवी घेतली, आलं घेतलं आहे, लसूण घेतली आणि हा गरम मसाला आहे, काळी मिरी, धणे, मोठी वेलची, छोटी वेलची, हे लवंग आहे, जावेत्री आहे आणि दालचिनी आणि थोडासा खसखस.
हां,
एवढं मी सगळं आता भाजून एकत्र भाजून घेणार सगळं आणि त्याचं वाटण तयार करणार.
खसखस पण. हां हां, हे एवढं सगळं.
हां
ओके चालेल, वाटण तयार करताना दाखवूयात आपण.
हां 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 कांदा झाला आहे, ओलं खोबरं टाकलं आहे आता. आणि यातच आपण आलं, लसूण आणि मिरची हे पण यातच टाकून घ्यायचं आणि भाजून घ्यायचं. आणि गरम मसाला आपण वेगळा भाजूया. ते झालं आहे भाजून.
हे वाटण तयार आहे.
हां, आता आपल्याला हां तयार आहे. आता गरम मसाला हा सगळा हा मी एकत्रच टाकते. हा थोडा वेगळा भाजून घेते
किती वेळ भाजायचं?
जरासा, दोन मिनिट, दोन मिनिट पण एक मिनिट. खसखस टाकते आता.
आणि रेसिपी बनवता बनवता एक गोष्ट माझ्या आणि आईच्या लक्षात आली की आता हे व्हिडिओ टाकेपर्यंत म्हणजे आता बरेच व्हिडिओ सगळे लाईनअप केलेले आहेत, तर हा व्हिडिओ कदाचित आता मार्गशीर्ष सुरू झाल्यानंतर अपलोड होईल. तर तुम्हाला असं वाटेल की ह्यांना मार्गशीर्ष वगैरे काही आहे की नाही आहे, तर ॲब्सोल्युटली तुमचं तसं म्हणणं रॉंग आहे की मार्गशीर्ष वगैरे आहे, तर त्यामुळे मार्गशीर्षमध्ये आम्ही देखील खाणार नाही आहोत महिनाभर. तेव्हा तुम्हाला व्हेज रेसिपीज वगैरे पाहायला मिळतील किंवा एनिथिंग वेगळं काहीतरी असेल ते. तर हा मार्गशीर्ष सुरू होण्याआधीचा व्हिडिओ आहे.
आता हे चिकन घेतलं आहे अर्धा किलो, त्याला आपण आता सगळं लावून ठेवूया, मीठ मसाला सगळं. मी पिळते अर्धा. आलं लसूण पेस्ट आहे, ही तयारच होती घरात बनवलेली, ती टाकते अर्धा चमचा. हळद आहे एक चमचा छोटा, थोडंसं मीठ आणि आपला मालवणी मसाला दीड चमचा. तर हे सगळं असं ना लावून ठेवूया.
किती वेळ लावून ठेवायचं?
हे अर्धा तास अर्धा तास ठेवणार मी. आता मिक्सरला लावून घेते.
बारीक वाटायचं का?
हां, बारीकच वाटायचं, म्हणजे एकदम मच्छीला आपण वाटतो तेवढं बारीक नाही, थोडं जाडसर. त्यातच मी गरम मसाला पण टाकून घेते.
वाटण इकडे मस्त आईने बारीक, ॲज युजल तिला एकदम बारीक लागतं वाटण, तर तसं करून घेतलंय. बाकी आई आहे ना एकदम सिरियस सिरियस असं जेवण बनवते. मी तिला म्हणाले माझा चॅनल काय एकदम असा रेसिपीजवाला नाही आहे, रेसिपीज तर तू दाखवतेस पण थोड्याफार गप्पा तर मार. <laughs> आई म्हणते तू असं डायरेक्ट काही मला विचारलंस तर मला पटकन सुचत नाही बोलायचं. म्हणजे हिला आधी आता सांगायचं मी हिला काय प्रश्न विचारणार आहे ते. <laughs> असं कसं असतं, असं नसतं,
मला जास्त बोलता नाही येत, मोजकंच,
मोजकंच बोलता येतं. बाकी मग काय म्हणतेस बाकी आई?
बाकी काय नाही, मस्त.
<laughs> आई असं छान छान मस्त जेवण बनवते. या जेवायला आमच्याकडे खरंच या. असं तुम्हाला आईच्या हातची चव जर एकदा लागली ना तुम्ही तृप्त व्हाल, तृप्त. खरंच मस्त बनवते.
तेल ठेवलंय तापत, आता कांदा टाकूया.
खिडकीतून बाहेर असं सुंदर दृश्य दिसतं, मस्त खाली रोड आहे आणि ह्या समोर मस्त बिल्डिंग्स आहेत, बंगले आहेत आणि साईडला एक बिल्डिंग आहे आणि मस्त हा सुंदर असा निसर्ग. आणि हे तव्यात सॉरी टोपात होणारं छान असं गरमागरम चिकन.
झालाय आता कांदा होत आलाय, आता कढीपत्ता टाकते, कोथिंबीर टाकते आज.
म्हणजे तेलातच टाकायची का?
हां, तेलात ना थोडी टाकते, थोडी नंतर वरून टाकूया. आणि मसाला
मालवणी मसाला.
हां, मगाशी आपण लावून घेतला चिकनला, आता मी थोडाच टाकते.
मालवणी मसाल्याचा कलर पण छान आहे ना?
छान येतो. हो हो. झालं, आता चिकन टाकून घेऊया.
एवढा सुंदर स्मेल येतोय ना, मस्त.
चिकन असेल तर मग पाणी ठेवायचं, मग ते लागत नाही. आता याला हे आपण ग्रेव्हीच करायची, रसा करायचा, म्हणून पाणी नाही ठेवलं.
बरोबर. आणि ते एका खूप छान गोष्टीबरोबर आपण खाणार आहोत, बरोबर ना, पदार्थासोबत ते तुम
हो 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 हो. आज वेगळीच नवीन गोष्ट आहे ती, त्याच्यावर आपण खाणार आहोत.
हा, म्हणजे आता नेहमी काय खातो जनरली आपण आई?
नेहमी भाकरी किंवा आंबोळी, वडे असं त्याच्याबरोबर खातो, घावणे त्याच्याबरोबर आपण छान लागतं ते.
भाकरी, वडे, घावणे.
पण आज त्याच्यापेक्षाही वेगळं काहीतरी नवीन आहे बघा.
ओके. <laughs>
आता आपण ना थोडं पाणी टाकून घेऊया त्याच्यामध्ये.
मस्त कलर आलाय आता चिकनला.
हो, आता आता ना वाटण पण टाकूया.
ओके.
हां, चिकनची ग्रेव्ही आता ना झाली, तयार झाली, होत आली, शिजलं आहे. आता मीठ टाकते, कोथिंबीर टाकते आता.
तर आज आपण चिकनची ग्रेव्ही जी खाणार आहोत त्या ह्या कोरी रोटी बरोबर खाणार आहोत. म्हणजे ही मँगलोरी कोरी रोटी आहे. तर जनरली आईने मगाशी सांगितलं की चिकनची ग्रेव्ही आपण बऱ्याच वडे वगैरे, चिकन वडे, भाकरी सोबत, चपाती सोबत वगैरे खातो, पण आजची चिकन ग्रेव्ही आहे ती ह्या कोरी रोटी बरोबर खाणार आहोत. ह्याला मँगलोरी टाईप कोरी रोटी असं म्हणतात. म्हणजे ती ह्याची असते, तांदळाची बनवलेली असते आणि खूप एकदम पातळ असते. हे बघा, एकदम पातळ म्हणजे पापडासारखी असते. आणि ही आम्ही पहिल्यापासून खातोय, म्हणजे एकदम लहान असल्यापासून ही आमच्या पप्पांनी आम्हाला सवय लावली आहे की ती कोरी रोटी आम्ही चिकनसोबत खूप आवडीने खातो आणि खूप टेस्टी लागते. म्हणजे सगळं आपण ट्राय करतो, पण एकदा हे ट्राय करायला काही हरकत नाही आहे. आणि हे कुठे मिळतं, काय मिळतं हे मला जर तुम्हाला हवंच असेल तर मला कमेंट करून नक्की विचारा, मी तुम्हाला याचे सगळे डिटेल्स देईल. आणि आत्ता मी हे कसं खाणार आहे ते तुम्हाला दाखवते, म्हणजे ते खाण्याची पण एक पद्धत आहे. चला तर मग. तरी आता एका डिशमध्ये छोटा कोरी रोटी घेतली आहे, म्हणजे ती आपण बारीक करून घ्यायची आहे. तर असे एवढे एवढे पीस करून मी घेतले तिचे.
तर आईने बनवलेली ही मस्त अशी कोरी रोटी आणि चिकनची ग्रेव्ही तयार आहे. आणि ही खायचं म्हणजे हे असं मस्त कोरी रोटी खाली ठेवायची आणि त्यामध्ये ही ग्रेव्ही टाकायची आणि हे मस्तपैकी असं नरम होते, म्हणजे एकदम मस्त आहे बघा, अशी सॉफ्ट होते छान आणि <laughs> अशी खायची.
मग ती सॉफ्ट होते, न मग नरम होते एकदम. हां. हो. छान झाली.
मस्त, एकदम मस्त. ही खरंच लेटेस्ट अशी डिश तुम्ही एकदा ट्राय करा, खूप सुंदर म्हणजे खूप सुंदर. आता मी पहिल्यांदा इकडे इकडे खाणार आहे.